मंडळी, भारतीय निवडणूक आयोगानं टपाली मतदानासाठी मोठा निर्णय घेतलाय. मागील काही निवडणुकांमध्ये टपाली मतांमुळे मतमोजणी गोंधळात गेली होती, ज्यामुळे आता आयोगानं ठरवलंय की टपाली मतदानाची मोजणी पूर्ण होईपर्यंत EVMच्या अखेरच्या 2 फेऱ्यांची मोजणी सुरू होणार नाही. म्हणजे प्रत्येक मताची मोजणी पारदर्शक आणि अचूक होईल. तर दिव्यांग आणि 85 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या नागरिकांसाठी घरपोच मतदानाची सुविधाही कायम राहणार आहे आणि त्यांची मतं टपाली मतांमध्ये समाविष्ट होतील. मतमोजणी वेळेत पूर्ण व्हावी यासाठी पुरेसे टेबल्स आणि कर्मचारी उपलब्ध ठेवण्याचे आदेश आयोगाने दिलेत. या बदलामुळे मतमोजणी अधिक सुव्यवस्थित होईल. प्रत्येक मतदाराला आपले मत योग्य प्रकारे गणले जाण्याची खात्री मिळेल आणि लोकशाही प्रक्रियेत विश्वास वाढेल. तुम्हाला भारतीय निवडणूक आयोगाचा हा निर्णय योग्य वाटतोय का? कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.